ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपण सर्वांचं स्वागत करते. <clears throat> थंबनेलवरनं आपल्याला हा विषय कळलाच असेल की कोणाचं गॉसिपिंग कोणाविषयी केलं, कोणाची खोटी बदनामी केली तर आपल्याला काय फळ मिळतंय, त्या कर्माचं काय फळ भोगावं लागणार आहे, ते आज आपण एका सुंदरशा गोष्टीतनं बघणार आहोत. जनरली काय होतं की काही लोक एकत्र जिथे येतात, मग ते पुरुष असू देत, स्त्रिया असू देत, अशी लोकं जिथे एकत्र येतात, फॉर एक्झाम्पल फॅमिली फंक्शन आहे, फ्रेंड्सचं गेट टुगेदर आहे, किटी पार्टी आहे, अशा ठिकाणी मेन अट्रॅक्टिव्ह मेन पार्ट काय असतो की कोणाला तरी चढवायचं, कोणाला तरी उतरवायचं. हे परमपूज्यांच्या भाषेत काय मेन भाग असतो की कोणाविषयी तरी वाईट बोलायचं, चुकून माकून कधीतरी चांगला शब्द कोणाविषयी बाहेर येतो, थोडक्यात गॉसिपिंग करायचं. आणि म्हणूनच काही रियालिटी शोज फार फेमस होतात की त्याच्या विकेंडच्या वारमध्ये तो जो होस्ट असतो तो घरात राहणाऱ्या त्या लोकांना आज काय बोलतोय, कोणाविषयी काय ऐकायला मिळतंय आपल्याला, काय गॉसिप अजून कळतंय, त्याच्या पूर्वायुष्यातल्या काही गोष्टी कळतायत का, आणि ह्याला सध्याच्या कलियुगात एंटरटेनमेंट असं म्हणतात. त्यामुळे गॉसिपिंग ही गोष्ट अतिशय अट्रॅक्टिव्ह ठरत आहे. पण जो पारमार्थिक आहे, ज्याला आपल्याला देवाला आवडण्याजोगं वागणं घडलं पाहिजे असं वाटतंय किंवा ज्याला स्वतःची प्रगती करून घ्यायची आहे, त्यांनी ह्याविषयी वेळीच सावध झालेलं बरं. आता हा गॉसिपिंगचा विचार करताना माझी सवय की एखाद्या विषयाच्या मुळापर्यंत जायचं. तर हे गॉसिप का होतं याचं मूळ शोधायचं <clears throat> प्रयत्न केल्यावर असं तीन कारणं लक्षात आली. पहिलं म्हण पहिलं कारण म्हणजे एखाद्याविषयी आपल्याकडे ब्रेकिंग न्यूज असेल तर त्याविषयी त्या माणसाला खाली पाडण्यासाठी माझ्याकडे काहीतरी बातमी आहे या कल्पनेनीच मनाला अतिशय छान वाटतं किंवा एम्पॉवरमेंटचं फिलिंग येतं. म्हणजे मला एखाद्या एखाद्याला खाली पाडायसाठी माझ्या हातात आज शस्त्र आहे ह्याने सुखावलं जातं. <clears throat> दुसरं कारण असं आहे माझ्या लक्षात आलं, गॉसिपिंग करण्यामागचा दुसरा हेतू एखाद्याचा रिव्हेंज घ्यायचा असेल. समजा मी एखाद्याची लबाडी बाहेर काढली तर त्या समोरच्या माणसाला हर्ट झाल्यामुळे माझ्याविषयीचा सूड उगवायचा असेल तर माझी खोटी बदनामी करण्याने त्याला मनशांती, तात्पुरतं मन सुखावतं. तिसरा मुद्दा गॉसिपिंग किंवा बदनामी करण्यामागचा असा असतो की समोरच्याची मला प्रगती बघवत नाहीये आणि त्या असूयेपोटी, त्या जेलसीपोटी त्याच्याविषयी काहीतरी वाईट साईट समाजामध्ये पसरवणं आणि ते पसरवल्यामुळे मिळणारं सुखसमाधान, अघोरी समाधान आहे ते.
तर अशी तीन कारणं गॉसिपिंग किंवा एखाद्याची बदनामी करण्याची असं मला वाट म्हणजे अभ्यासाअंती मला मुळात गेल्या मुळापासून शोधून काढण्याचा प्रयत्न केल्यावर ही तीन कारणं माझ्या लक्षात आली. <clears throat> आता गॉसिपिंग करण्याचं फळ बघूया आपण, ते जास्त इंटरेस्टिंग आहे. गोष्ट अशी आहे की एक राजा अतिशय भगवत भक्त असतो आणि <clears throat> सगळ्या साधूंना कायम अन्नदान करण्याकडे त्याचा कल असल्याने एकदा दवंडी पिटवली जाते आणि नगरवासियांना, साधूंना आमंत्रण दिलं जातं की आज सगळ्यांनी भंडारा घातला आहे तर अन्नदानाचा लाभ घ्यावा. त्याप्रमाणे सगळे नगरवासी जन म्हणजे राज्यातले लोक, साधू हे त्या आमंत्रण दिल्याप्रमाणे तिथे हजर होतात. आता पहिला मान साधूंना म्हणजे ब्राह्मणांना, म्हणून ब्राह्मणांना ब्राह्मणांची पंगत वाढण्याचं म्हणजे सुरुवात होते. आणि अचानक काय होतं की आकाशातनं एक पक्षी सापाला हातात घेऊन म्हणजे पायात पंजामध्ये पकडून चाललेला असतो आणि सापाला त्याच्या स्वरक्षणासाठी आता ह्या पक्षाच्या तावडीतनं सोडाय सोडवणूक करून घेण्यासाठी म्हणून साप त्याला दंश करणार म्हणून विष फेकतो आणि ते विष त्या पक्षाला न लागता ते विष इथे खाली जी प्रसादाची खीर चालू असते त्या खिरीत ते विष येऊन पडतं. आणि आचार्यांना पण काही कळत नाही, कोणालाच काही कळत नाही की त्या खिरीमध्ये विष पडलेलं आहे. मग जेव्हा ब्राह्मणांची पंगत वाढली जाते, ब्राह्मण जेवायला सुरुवात करतात, तेव्हा ते जेवण आटोपल्यावर जवळजवळ दोन हजार ब्राह्मण विषबाधा होऊन तिथे मेल मारले जातात. <clears throat> आणि मग राजाला कळत नाही की आपल्याकडनं असं कृत्य कसं काय घडलं, मी तर चांगल्या हेतूने अन्नदान करण्याचा विचार केला होता आणि दोन हजार ब्राह्मणांची हत्या आपल्याकडनं झाली आणि आता ते फळ आपल्याला भोगावं लागेल की काय, म्हणून तो चिंतित असतो. इतकी मोठी घटना घडल्याने दोन हजार ब्राह्मणांच्या हत्येचं पाप कोणाच्या माथी द्यायचं याचा शोध लावण्यासाठी यमराज स्वतः त्या स्थानी येतात. चार्जशीट फाईल होते आणि त्या शोधामध्ये असं दिसून येतं की राजाला तर माहीतच नाहीये की त्या खिरीत विष कसं काय गेलं, त्याचा हेतू तर फक्त अन्नदान करण्याचा होता. बरं, त्या पक्षाला दोषी ठरवावं, त्याच्या माथी हे पाप घालावं, तर पक्षाचं अन्न हेच साप वगैरे आहे, त्यामुळे ते शिकार करणारच. त्यानंतर त्या सापाच्या माथी हे पुण्य पाप घालावं तर स्वरक्षणासाठी त्याने केलेलं हे कृत्य आहे आणि सापाकडे काही अमृत नसल्यामुळे तो विष म्हणजे दंश करूनच स्वतःची सोडवणूक करून घेणार म्हणल्यावर त्याच्या माथी पण हे पाप घालू शकत नाही. राहता राहिले आचारी, तर आचार्यांनी बिचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जेवण तयार अन्न सिद्ध केलं असल्यामुळे आता हे पाप दोन हजार ब्राह्मणांच्या हत्येचं पाप कोणाच्या डोक्यावर घालायचं असा संभ्रम यमराजांना पडतोय. त्यामुळे ती जी फाईल असते ती ओपनच राहते, पेंडिंगच राहते. त्याचा निकाल न लागल्यामुळे ती फाईल पेंडिंगच पडलेली असते. दहा दिवसांनी काय होतं, काही साधूंचे म्हणजे काही साधू तीर्थयात्रेला जाताना त्या गावात नगरातनं जात असताना राजाची ख्याती झालेली असते की अन्नदानासाठी म्हणून. त्यामुळे तिथे बाहेर बसलेल्या एका म्हाताऱ्या आजीला ते साधू विचारतात की साधूंची सेवा करणारा, अन्नदान करणारा असा राजा तो नक्की राहतो तरी कुठे, आम्हाला त्याला भेटायचं आहे. त्यावर ती म्हातारी जी असते ती आपल्यासारखी असते, निंदा चहाड्या करणारी. आणि त्यावर ती म्हातारी त्या साधूंना सांगते की अहो तुम्ही त्या राजाला कशाला भेटायला जाताय, तो काही धर्मात्मा नाहीये मोठा. दहा दहा वीस दिवसांपूर्वी दोन हजार ब्राह्मणांना विष देऊन त्याने मारलेलं आहे, ठार केलेलं आहे, असं ती म्हातारी सांगते. त्या क्षणाला यमराज खाली येतात. ती फाईल बंद करण्याचा, क्लोज करण्याची वेळ आलेली असते, कारण दोषी कोण असतो तो ब्रह्म यमराजांना सापडलेला असतो. त्यामुळे यमराज खाली येऊन म्हातारीला वरती घेऊन जातात. म्हातारी त्यांना विचारते की यमराज महाराज माझा काय दोष आहे? त्यावर यमराज जो कर्माचा सिद्धांत, लॉ ऑफ कर्मा सांगतात तो अतिशय महत्वाचा आहे. यमराज म्हणतात, आजी दोन गोष्टी लक्षात ठेव. एक म्हणजे एखाद्याची चूक म्हणजे एखाद्याने पाप केलेलं असल्यावर आपण त्याची निंदा केली तरी सुद्धा त्याचं अर्ध पाप आपल्या माथी येतं. इथे राजा तर निर्दोष आहे, तो पापमुक्त आहे, त्याने काहीच केलेलं, निरपराध आहे, त्याने काहीही केलेलं नसताना सुद्धा तू त्याच्यावर त्याची बदनामी केलीस, त्याच्याविषयी निंदा केलीस आणि त्यामुळे त्या माणसाचं सगळं पाप आजवरचं जे आहे ते निंदा करणाऱ्या माणसाच्या माथी बसतं, असं यमराज तिथे सांगतायत. <clears throat> आणि इथे तर कोणीच अपराधी मला सापडलेला नाहीये, पण जो कोणी त्या काय म्हणतो आपण त्या घटनेची शहानिशा न करता ब्लाइंडली एखाद्याविषयी चुकीचं स्टेटमेंट करील त्या त्या माणसाला ते सगळं पाप त्याच्या माथी जाईल, असं यमराज त्या आजीला सांगतायत.
थोडक्यात जो असे गॉसिपिंग करतो आणि जो चवी चवीनी ऐकतोय अशा दोघांनाही त्या माणसाचं पाप माथी बसणार आहे, हे आपल्याला ह्या गोष्टीतनं समजतंय. आता असं किती पाप आपल्या माथी पडलं असेल, असे किती लोकांविषयी आपण गॉसिपिंग किंवा बदनामी त्यांची केली असेल, याचा आज हा व्हिडिओ बघितल्यावर नक्की कॅल्क्युलेशन आपण मांडायला हवं. अशी अगणित पापं आपल्याकडनं झाली असेल, कारण रोजच फोन करून आपण कोणा ना कोणाविषयी वाईट बोलतच असतो. त्यामुळे याचं कॅल्क्युलेशन मांडा आणि त्याच्या निवारणार्थ काय करता येईल यासाठी मी तीन गोष्टी आपण विचार करू शकतो. आपल्या मनात जेव्हा किंवा आपल्याला समोरनं जर कोणी एखाद्या माणसाविषयी सांगायला आलं तर आपल्याकडनं पाप घडू नये म्हणून तीन गोष्टी विचारात घ्याव्या. स-, पहिलं म्हणजे त्या माणसाला प्रश्न विचारावा की तू जे मला काही सांगायला आला आहेस त्याविषयी तुला नक्की खात्री आहे का, म्हणजे ती गोष्ट खरी आहे का. जर समोरून तो माणूस म्हणला की I am not sure म्हणल्यावर मग ती गोष्ट मला सांगूच नकोस असं आपण त्याला सांगायचं. दुसरा मुद्दा म्हणजे समजा ती गोष्ट खरी जरी असली तरी सुद्धा ती गोष्ट चांगली बातमी आहे का वाईट बातमी आहे असं त्याला विचारायचं. वाईट असेल तर मला सांगूच नकोस. आणि तिसरा मुद्दा म्हणजे ती गोष्ट जरी गुड न्यूज असली तरी तिसरा प्रश्न आपण त्या समोरच्या माणसाला विचारायचा आहे की ह्यापासून, ह्या गुड न्यूज पासून आपल्या सर्वांना फायदा होणार आहे की तोटा होणार आहे. जर तोटा होणार आहे असं उत्तर आलं तर मला ती गोष्ट ऐकायची नाही. असे तीन फिल्टर आपण ह्या, अ, कोणी जर आपल्याला सांगायला आलं तर नक्कीच लावू शकतो. हे तीन फिल्टर जर समोरच्याकडनं गॉसिप येत असताना आपण लावले तर आपल्याकडनं चुकीचं वागणं घडणार नाही. मॉरल ऑफ the story, बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो. दुसऱ्याचे दोष किंवा त्याची चर्चा, गॉसिपिंग, बदनामी करण्याऐवजी तोच वेळ जर आपण स्वतःच्या चुका, स्वतःचे दोष बघण्यात घालवला आणि त्या सुधारण्यासाठी जर प्रयत्न करून स्वतःवर फोकस केला तर आयुष्यात, व्यवहारात, करिअरमध्ये, परमार्थामध्ये आपली प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, तसाच आपला उद्धार खात्रीने होईल. आता तुम्ही म्हणाल आजपर्यंत आमच्याकडनं जी पापं घडली आहेत त्याचं काही निवारण होऊ शकतं का? तर एकोणीस एप्रिल शनिवारचा माझा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यात श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेले उपाय, पाप निवारणार्थ सांगितलेले उपाय मी सांगितलेले आहेत. त्यामुळे आजपर्यंत आपल्या सर्वांकडनं कळत न कळत जर काही पाप घडलं असेल तर त्याच्या निवारणासाठी तो व्हिडिओ बघा. तसंच एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की great minds discuss, ideas. Average minds discuss events आणि स्मॉल माइंड्स डिस्कस पीपल. पुढच्या वेळेला एखाद्याचा गॉस एखाद्याविषयी गॉसिम गॉसिपिंग करण्याआधी आपल्याला नक्की काय व्हायचंय, आपल्याला ग्रेट व्हायचंय, ॲव्हरेज व्हायचंय का संकुचित मनोवृत्तीचं व्हायचंय, हे आपण नक्की ठरवूया. आणि फक्त तेच ठरवूया असं नाही, ह्या पुढे पाप घडू नये म्हणून देवाला, परमपूज्य आईंना, सद्गुरूंना प्रार्थना करूया. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी, निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, बधीर करोनी ठेवी देवा, अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याजहुनी मुका बराच मी. आता पुढच्या शनिवारचा व्हिडिओ आपण ज्या लोकांची अशी निंदा, खोटी बदनामी होते त्या लोकांना काय फळ मिळतं हा बघणार आहोत. त्यामुळे हा इंटरेस्टिंग टॉपिक सुद्धा नक्की चुकवू नका. निंदकाचे घर असं असावे शेजारी असं का म्हटलं जातं, त्यामधनं आपला पर्सनल फायदा काय होतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.